अनंतकोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तवृत्तिपालक अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज प्रथम आपण देवाचे आभार मानूया. देवाने आपल्या जीवनात जे काही मार्गदर्शन केले आहे, जे काही सर्व आनंद दिले आहेत, त्यासाठी देवाचे आपल्या सभोवताली असणे किती आवश्यक आहे, यासाठी देवाचे आपण आज मनापासून आभार मानूयात आणि या व्हिडिओची सुरुवात करूया. देवाने लाखो वेळा आपली मदत केली आहे. देवाने आपल्याला त्या त्या ठिकाणी आशीर्वादित केले आहे जे आपल्यासाठी कठीण होते, पण देवाने साथ देऊन आपल्याला वर काढले आहे. कठीण काळातही देवाची साथ आपल्याला मिळाली असल्यामुळे आपण देवाचे धन्यवाद निरंतर केले पाहिजे. आपल्याला ती जाणीव असली पाहिजे की आपल्या आयुष्यात प्रत्येक सुख समाधान हे देवाकडून येत आहे. तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. स्वामी माऊलीची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर राहो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कठीण वेळेत तुम्हाला असे वाटू शकते की खरोखर देव आहे का? देवाचे तुमच्याकडे लक्ष आहे का? देव तुमची सेवा स्वीकारतो का? पण विश्वास ठेवा, खरोखर देव तुमच्या आयुष्यात संकटे आली पण ती संकटे तुमचं काहीही बिघडवू शकली नाहीत. देवाने तुमचे वाईट केले नाही किंवा होऊ दिले नाही. कठीण वेळेतही देव तुमच्यासोबत असून तुम्हाला ते सर्व काही मार्ग दाखवण्यात आले आहे आणि त्यामुळे तुमचे कठीण दिवस संपले आहे. आज तुम्ही आनंदात आहात कारण देव तुमचा पाठीराखा आहे. आज देवाचे हे बोल जे कोणी ऐकत आहे त्यावर देवाची निरंतर कृपा होईल. देवाची तुमच्याकडे लक्ष नाही असे कधीही मानून पुढे जाऊ नका. उलट देवावर विश्वास ठेवा. देव तुमचे सर्व काही चांगलेच करणार आहे यावर विश्वास ठेवा. तुम्ही देवाच्या आशीर्वादाने बलवान आणि धैर्यवान व्हा. शत्रूंना घाबरू नका, कारण तुमचा देव परमेश्वर तुमच्या पुढे आहे. तो तुमच्याबरोबर असेल, तो तुम्हाला आशीर्वादित करत असेल. देव म्हणतात, तुम्ही कदाचित कठीण काळात असाल, परंतु भूत नेहमी तुमच्याशी सर्वात कठीण लढतो जेव्हा त्याला माहीत असते की माझ्याकडे तुमच्यासाठी काहीतरी चांगले आहे. हार मानू नका, विजय निश्चित तुमचाच होणार आहे. यावर विश्वास असेल तर आत्ताच ताबडतोब या संदेशाला लाईक करा.
सर्व देवाच्या हाती सोडा, कारण तुमची परिस्थिती बदलणे हे फक्त देवाच्या स्वाधीन आहे. देवावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी होय आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. देव म्हणतात, मला विश्वास आहे की तुम्ही यशस्वी होऊ शकता. मी तुला एक कारणासाठी बनवले आहे. तुमचे जीवन अपघाती नाही. मी तुला तुमचे जीवन खूप काही उंचावणारे आशीर्वाद प्रदान करत आहे. तुम्ही तुमच्या जीवनात चॅम्पियन व्हावे. तुम्ही तुमच्या जीवनात जे संघर्ष पाहत आहात त्यामुळे तुम्ही अधिक पुढे जावे असे तुम्हाला वाटत असताना मी आशीर्वाद देतो. मला माहीत आहे की तुम्ही थकल्यासारखे, तणावग्रस्त आणि पूर्णपणे दबलेले आहात, पण आज सकाळी हे जाणून घ्या की मी तुम्हाला एक आशीर्वाद पाठवणार आहे. याची आठवण करून देण्यासाठी मी आज तुमच्यापर्यंत हा संदेश पाठविला आहे. मी तुला कुठल्याही परिस्थितीत एकट्याला पाडणार नाही आणि एकट्याला हरू देणार नाही. देव म्हणतात, मी तुझी संगत करेन, तुला त्या ठिकाणी उंचावेल ज्या ठिकाणी तुला आशीर्वादांची आवश्यकता आहे. बाळा, माझी योजना वेगळी आहे, निराळी आहे, ती तुझ्यापर्यंत येत आहे. तुमच्या जीवनात ते सुखद अनुभव तुम्ही घेण्यासाठी तयार आहात? जर घ्यायला तयार असाल तर होय म्हणा, कारण चमत्कार घडतील. जेव्हा देव तुम्हाला अडचणीच्या काळातही वर ढकलतो, वर काढतो, तेव्हा त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. कारण दोन गोष्टी होऊ शकतात. एक तर तुम्ही पडल्यावर तो तुम्हाला पकडेल किंवा तो तुम्हाला उडायला शिकवेल. जसे एखाद्या पक्ष्याला विश्वास असतो की आपले बाळ उडताना पडणार नाही, त्याचप्रमाणे देव तुमच्यावर विश्वास दाखवत आहे. हा विश्वास तुम्हालाही देवावर दाखवायचा आहे. या पृथ्वीतलावर देवाने निर्माण केलेले एखादे सुंदरसे छोटे पक्ष्याचे पिल्लू देखील भरारी घेऊ शकते, तर तुम्ही तर माझे प्रिय बाळ आहात, तुम्हीही ती भरारी घेऊ शकता. फक्त तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. तुम्हाला जे काही इच्छित आहे ते मिळवण्यासाठी प्रयत्न करायचे आहे, कारण दुपटीने माझे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. देव म्हणत आहे, पुढील पाच मिनिटे शांतपणे हे ऐका आणि तुमचे काम झाले म्हणून समजा. मी तुम्हाला तुमच्या जीवनासाठी खूप खास आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. हा संदेश पूर्णपणे ऐकताना तुम्ही मनात गाठ बांधा की तुमचे कार्य होणार म्हणजे होणार, हे त्रिवार सत्य आहे. जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला तर तुम्ही त्या संघर्षापासून दूर जाल आणि तुम्हाला तो विजय देखील प्राप्त होईल. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच कमेंट्समध्ये होय स्वामी, आईवर माझा विश्वास आहे असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करा. आज तुम्ही निवडलेल्या काही अशा गोष्टी तुमच्या दिशेने देव पाठवत आहे. देवाचे मार्गदर्शन हे तुमच्यासाठीच घडत आहे.
या संधीचा उद्देश फक्त तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे. हा संदेशही तुम्ही त्या क्षणाला उघडला आहे ज्या क्षणाला देव तुमच्यासाठी काहीतरी नवीन निर्माण करत आहेत. जीवनात प्रत्येक परिस्थितीत ही काही काळापुरतीच असते, मग ते दुःख असू द्या किंवा सुख. कुठलाही वाईट प्रसंग असेल तर घाबरून जाऊ नका, काळजीत राहू नका, आनंदी राहणे सुरू ठेवा. कारण आनंदाने ज्या क्षणाला तुम्ही भरून जाल तेव्हा ते क्लेश, दुःख, त्रास संपून जाण्याच्या मार्गावर असतील आणि तुमच्यासाठी एक आनंदाचा नवीन मार्ग देव पाठवतील. जर तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास आहे तर ते आनंद प्राप्त करण्यासाठी तुम्ही तयार आहात असे टाईप करा. ज्या क्षणाला तुम्ही तयार असाल तेव्हा अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने घडू लागतील. देव आज तुम्हाला सांगत आहेत, म्हणत आहेत, सध्या मी तुमच्या आजूबाजूला सुरू असलेल्या गोष्टींकडे तुम्ही बारकाईने लक्ष देण्याची मला गरज आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कार्य निवडू इच्छिता, पण त्या कार्यात तुम्हाला कार्य करणे अधिक आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या निवडीने ते कार्य निवडले आहे, परंतु त्याच प्रगती करण्यासाठी अधिक लक्ष पुरवले पाहिजे. मला माहीत आहे काही ताण तणाव आहेत, काही संघर्ष आहेत, त्यांना पार करून तुम्हाला पुढे जायचे आहे. ते सर्व काही प्रसिद्धी, आनंद तुम्हाला हवे आहेत तर होय, तुम्हाला ते प्रयत्नही करणे आवश्यक आहेत. जेव्हा प्रयत्न होतात तेव्हाच आम्ही त्यांना यश देऊ शकतो. बाळा, मनाला खिन्न करू नकोस, दुःखी वाटून घेऊ नकोस. काही काळ जरी तुम्ही काही त्रास सहन केले आहेत, पण तुमची फसवणूक होऊ देणार नाही, कारण तुमचा देव तुमच्या पाठीशी उभा आहे. तुमच्या मनातील ते भ्रम, सर्व काही शंका काढून टाका, कारण तुमचा देव तुमच्यापुढे आला आहे. तुमची फसवणूक होणार नाही, कारण देवाने तुमच्यासाठी खूप काही चांगले मार्ग निवडून दिले आहेत. देव तुमच्यावर प्रसन्न आहे आणि आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आले आहेत. तुम्ही देवाचा आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करून तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव तुमच्या पाठीशी उभे आहेत. देव तुम्हाला हरू देणार नाहीत. यावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. पुढल्या क्षणाला देखील तुमच्यासोबत काही चमत्कारिक घडू शकते. तुम्ही विश्वास ठेवता का? तुम्ही दैवी शक्तीवर विश्वास ठेवता का? तर मग ते सर्व काही चमत्कार तुमच्यासोबत घडू लागतील यावर देखील विश्वास करावा लागेल. देव तुमच्या जिज्ञासा, तुमचे आनंद तुमच्या दिशेने पाठवत आहे.
तुमच्या इच्छापूर्तीचा आजचा शुभ दिवस आहे. आजचा दिवस संपण्यापूर्वी तुम्ही तो आनंद प्राप्त करणार आहात, कारण तो देव तुम्हाला देऊ इच्छितात. पण कधीकधी या विपरीत परिस्थिती तुम्ही तुमच्या आयुष्यात पाहत असाल. तुम्ही खूप काही क्लेशाने भरलेले असाल, दुःखाने त्रासांनी भरलेले असाल, तर तुम्हाला असे वाटते की सर्व काही संपले आहे. पण तसे नसून इथून देवाची लीला सुरू होते, ती तुमच्यासाठी, कारण तुम्ही देवाचे ध्यान, नाम आणि चिंतन केले आहे. जो कोणी भक्त देवाचे नाम घेतो, देवाचे स्मरण करतो, त्याच्यासाठी देव कुठलेही कार्य अशक्य ठेवत नाही. तुमच्याही सोबत तसाच चमत्कार घडू लागेल. तुम्ही ज्या काही इच्छा, अपेक्षा देवापुढे व्यक्त करता, कधीकधी त्या स्वरूपात तुम्हाला आशीर्वाद न मिळता वेगळ्या स्वरूपात तुमच्यापुढे देव आशीर्वाद पाठवतात. तो आशीर्वाद तुम्हाला आवश्यक वाटत नसणार नाही. देव तुम्हाला ते सर्व काही आशीर्वाद देत असतात, कारण ते तुमच्या जीवनाला पुढे नेणारे आशीर्वाद ठरतात. तुम्ही जे काही मागत असता तेच तुम्हाला दिल्या जाईल असे देवाच्या काही कार्यात बसत नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मला जे तुझ्यासाठी योग्य वाटत आहे आणि तुझ्या पुढील जीवनासाठी जे उत्कृष्ट वाटत आहे तेच मी तुला योग्य वेळेवर देणार आहे. तू आज एखाद्या भलत्याच गोष्टीत गुंतून राहत असशील आणि त्यातून तुला पुढे जाऊन काहीही प्राप्त होणार नसेल, तर मी तुला तिथे तुझा व्यर्थ वेळ घालवू देणार नाही. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्या संरक्षणासाठी इथे आहे. मी माझ्या उपस्थितीत तुला आशीर्वाद प्रदान करतो की तू तुझ्या सर्व काही बाजू मजबूत करशील. तू तुझ्या चेहऱ्यावर आनंद पाहशील, कारण तू माझी प्रार्थना केली आहे. तुझी हार मी होऊ देणार नाही. फक्त ऐकू नका. तुम्ही फक्त ऐकून स्वतःमध्ये बदल नाही करत तेव्हा तुम्ही फक्त स्वतःला फसवता. जेव्हा तुम्ही चुकीचे वागतात स्वतःसोबत किंवा इतरांसोबत, तेव्हा तुम्ही फक्त स्वतःला फसवत असतात. ऐकून स्वतःमध्ये परिवर्तन करून घ्या, कारण मी तुम्हाला त्या परिवर्तनाची संधी देत आहे. तुम्ही हसत राहावे, तुम्ही आनंदित असावे, यासाठी देवावर विश्वास ठेवा. देव जे काही तुम्हाला प्रदान करत आहेत त्यात तुमच्यासाठी मोठी संधी आहे.
विश्वास असल्यास देव महान आहे असे टाईप करा. स्वतःच्या क्षमतांचा विश्वास ठेवा आणि कधीही हार मानू नका. आपल्या स्वप्नांच्या प्रती अडून राहा आणि ते साकार करण्यासाठी सतत प्रयत्नशील राहा, कारण जो कोणी प्रयत्न करतो तोच यशस्वी होतो. स्वप्ने तेच पाहतात जे त्यांना पूर्ण करण्याची क्षमता ठेवतात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जे स्वप्न पाहिले आहे त्यात तुला भरघोस यशाची संधी मी पुढे जाऊन देणार आहे. तुझे स्वप्न पाहणे सुरू ठेव, आशा ठेव, कारण तुझी निराशा मी होऊ देणार नाही. मी तुझा देव आहे. तुझ्या स्वप्नांचा पाठलाग कर, कारण ते पूर्ण होणार आहेत. ते साकार रूपात तुला प्राप्त होणार आहेत. तुमच्या सकारात्मक गोष्टीकडे लक्ष पुरवा, कारण आपल्या सकारात्मक ऊर्जेने त्याचा सामना करा. आपल्या जीवनात प्रत्येक गोष्टीत सौंदर्य शोधा. सौंदर्य हे आपल्या आत्म्याला उज्ज्वल आणि आनंदी बनवते. देव तुम्हाला म्हणत आहे, आता तो ऋतू आला आहे जेथे सर्व काही तुमच्या भल्यासाठी कार्य करेल. माझ्याकडे तुमच्या जीवनासाठी एक खूप सुंदर योजना आहे. जर तुम्ही तिचे पालन करून तिचा स्वीकार करत असाल तर तुमच्यासाठी चमत्कार घडू शकतो. तुम्ही त्या अमर्यादित आनंदाला, त्या संधीला, त्या चमत्काराला आकर्षित करू इच्छित असाल तर आताच होकार भरा आणि देवाला सांगा की होय देवा, मला ते आशीर्वाद हवे आहे, मला ती संधी हवी आहे. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी देव काहीतरी नवीन तुमच्या दिशेने पाठवत आहे, जे तुमच्यासाठी योग्य परिवर्तन, चमत्कार घडवून आणत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी आनंदाने, उत्साहाने भरण्यासारखा असेल. तुम्ही चमत्कार हंगामात प्रवेश करत आहात. तुम्ही तुमचे पहिले पाऊल टाकले आहे. तुमचे प्रयत्न निरंतर सुरू ठेवा, कारण तुमच्या भाग्यात घडणारा चमत्कार हा या चोवीस तासात घडू शकतो. तुम्ही जर जास्त प्रयत्न केले तर चोवीस मिनिटातही ते सर्व काही घडू शकते. या चोवीस मिनिटात तुम्ही इच्छिलेले ते सर्व काही प्राप्त करण्याची क्षमता तुमच्यात निर्माण केल्या जाईल. तुम्ही देवाकडे पहिले पाऊल टाकले आहे, आपल्या कर्माकडे पहिले पाऊल टाकले आहे, मग देवावर विश्वास ठेवा. तुम्ही त्या सर्व वाईट प्रसंगातून निघाला आहात.
देवाची साथ तुम्हाला तेव्हाही होती, आताही आहे आणि पुढेही राहील. कुठल्याही कठीण प्रसंगांना घाबरून मागे राहू नका. तुम्हाला कठीण प्रसंगात न हरता पुढे जाण्याची ताकद दिली आणि त्या प्रसंगातून आता तुम्ही एवढे मजबूत झाला की तुम्ही आता प्रत्येक प्रसंग सहजपणे पार कराल. माझा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि मी आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहे असे टाईप करा. तुमची शक्ती, तुमचे ते सर्व काही योजिलेले पूर्ण करणारे आशीर्वाद देव तुमच्या मार्गात पाठवत आहे. हा संदेश तुम्ही तुमच्या पुढे पाहिला आहे. तुम्ही स्वामींचे बोल ऐकत आहात. हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागृत होईल, स्वामी भक्तीत येण्याची इच्छा निर्माण होईल आणि तुमच्या हातून एक पुण्याचे कार्य घडेल. यशस्वी व्हायचे असेल तर सर्वात पहिले आपल्याला स्वतःवर विश्वास ठेवायला हवा, मग देवावर विश्वास ठेवा. देव तुम्हाला प्रत्येक अडचणीतून बाहेर पडण्याचे, पॉझिटिव्ह राहण्याचे विचार प्रदान करतात. ते कुठून आणि कोणत्या क्षणाला तुमच्यापर्यंत येतील हे सांगता येत नाही. त्याचप्रमाणे हा पवित्र संदेश देखील तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तुम्ही देवाचे भाग्यशाली बाळ आहात म्हणून देवाने निवड करून तुमच्यापर्यंत हा संदेश पाठवला आहे. निश्चितच तुमची प्रगती जी तुम्हाला इच्छित आहे, तुमच्या जीवनात खूप काही चढ उतार तुम्ही पाहिले आहेत, पण आता परिस्थिती बदलल्या जात आहे. तुम्हाला कधीही कमतरता भासणार नाही, कारण देवाचे आशीर्वाद, चमत्कार तुमच्या दिशेने वळवल्या जात आहेत. देव वळवून तुमच्यासाठी ते सर्व काही पाठवत आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही जे काही चढउतार पाहिले आहे त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही देवानेच तुम्हाला निवडून दिला आहे. आयुष्य हे एक सुंदर प्रवास आहे. प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या आणि नेहमी पुढे चालू ठेवा. ते प्रयत्न करणे सोडू नका ज्यावर तुम्हाला आशा आहे, आणि देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करणेही सोडू नका. काही उशीर लागत असेल तर काही कारणास्तव लागत आहे हे मनी बांधा आणि पुढे कार्य करणे सुरू ठेवा. खूप उशीर होणार नाही, तुम्हाला ते योग्य वेळेवर सर्व काही प्राप्त होईल. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे लिहून घ्या.
देव आज तुम्हाला म्हणत आहे, माझ्या मुला, तू खूप काळजी करत आहेस. मी कोण आहे हे लक्षात ठेवा. माझ्यासाठी फार कठीण काहीही नाही. तुम्हाला ते दिसत नसेल, पण मी तुमच्यासाठी सर्व काही नियोजित केले आहे. येणारा महिना तुमच्यासाठी मोठा महिना असेल. तुम्हाला अनपेक्षित आशीर्वाद प्राप्त होतील. तुमच्या आयुष्यातली असलेली संकटे, त्रास निघून जातील आणि तुमचा हा सुखकर सुंदर प्रवास माझ्यासोबत निर्माण होईल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुला कधीही हरू देणार नाही, तुला एकटा पडू देणार नाही. तू या महिन्यात आणि पुढच्या महिन्यात खूप मोठे यश संपादन करणार आहेस. बाळा, हार मानू नकोस. थोडे कठीण जात आहे तेव्हा माझे स्मरण कर. मी तुझ्या आजूबाजूलाच असेल. माझे संरक्षण कवच तू नामस्मरण केल्यामुळे निरंतर तुझ्या आजूबाजूला असेल. बाळा, तुम्ही जेव्हा नाम घेता तेव्हा मी तुमच्या आजूबाजूला आहे. तुम्ही स्वामींचा दिव्य, पवित्र आणि सुंदर संदेश ऐकत आहात. तुमच्याही मनात स्वामीविषयी श्रद्धा, भक्तिभाव आहे तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या आध्यात्मिक चॅनलवर तुम्हाला स्वामींचे नवनवीन संदेश, नवनवीन संकेत प्राप्त होतील, तेव्हा संदेश रोज ऐकायला विसरू नका. स्वामी माऊलींचे बोल तुमच्या ध्यानी घ्या आणि तुम्हाला संकेत मिळतील. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आनंद आणि भरभराटीने स्वामी संपूर्ण जीवन भरून देवोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.